इकडे सोलापूर निबोणीचे कुशाभाऊ महारांवर मात्र नशीबवान ठरण्याची वेळ आली, कारण महारांवर गेल्या 2 महिन्यांपासून ते गाडी घेण्याच्या प्रयत्नात होते, मात्र त्यांच्याकडे पुरेसे पैसे नव्हते. पण BS3च्या नियमामुळे होंडाच्या किमती कमी झाल्या आणि आज त्यांना तब्बल 18,500 रुपये कमी किमतीने गाडी मिळाली.
BS3च्या निर्णयामुळं मोटरसायकलच्या किमती जवळजवळ 18 ते 20 हजारांनी कमी झाल्या आहेत. त्यामुळं सर्व शोरूममध्ये सध्या जत्रा भरलेली आहे. पंढरपूरच्या होंडाच्या शोरूममध्ये आपण आलेलो आहोत. आता आपल्यासोबत ज्यांना ही गाडीचा मान गाडी स्वस्तात मिळालेली आहे असे ग्राहक आहेत. कशी मिळाली?
18,000 कमी मिळाली.
18,000 कमीने मिळाली. काय कशामुळे कमीने मिळाली माहिती आहे का काय?
<laughs> नाही.
मग तुम्ही आधी बुकिंग केलं का कमी झाली म्हणून आलता घ्यायला?
नाही, आधीच घ्यायची होती हो.
बर, पण आता कमी नाही मिळाली तुम्हाला. पाडव्याला घेतली नव्हती का मग?
पाडव्याला घ्यायचीच होती की.
मग हे लांबल्यामुळे पैसे स्वस्त मिळाले.
<laughs> हां.
आपल्यासोबत कंपनीचे लोक आहेत. किती गाड्या 2 दिवसात तुमच्याकडनं विकल्या गेल्या?
काल सकाळपासून गाड्या 170च्या आसपास गेलेले आहेत.
कुठल्या कुठल्या गाड्या गेल्या?
Dream Neo, Dream Yuga, CD, Shine, Activa, Unicorn सगळ्या गाड्या ऑल मॉडेल.
हा हा, सगळ्याच गाड्या गेल्या. आता ह्याच्यामधले स्कीम मधल्या किती गाड्या शिल्लक आहेत?
आता स्कीममधल्या फक्त नवी ही गाडी फक्त शिल्लक आहे, बाकी काही शिल्लक नाही.
हा, बाकी काही शिल्लक नाही. तुमच्या कुठं जिल्ह्यात कुठं कुठं तुमच्या शाखा आहेत?
जिल्ह्यात फक्त आता इथंच शाखा आहेत होंडाची, फक्त सांगोला आहे, जवळा, करकंब, भोसे, महूद, सगळीकडे स्टॉक संपलेला आहे, झिरो स्टॉक झालेला आहे सगळं.
हा हा, सगळीकडचा स्टॉक एकंदर जेवढ्या प्रमाणात गाड्या या कंपनीकडे होत्या सोलापूर जिल्ह्यातल्या, या बहुतांश सर्व गाड्या संपलेल्या आहेत. एक दोन ज्या नवीन गाड्या आहेत, नवीन कंपनीच्या आलेल्या नवीन पद्धतीच्या, तेवढ्या गाड्या राहिलेल्या आहेत. बाकी सर्वच दुचाकी त्या बऱ्याचशा लोकांना 18 ते 18,500 स्वस्त दरामध्ये मिळालेल्या आहेत. पंढरपूरून कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाण, ABP माझा.